नमस्कार मित्रांनो, का तर पहिलं मी ताईंचा आशीर्वाद घेतो.
यशस्वी भव.
का तर आज अ, ताईंचं, उर्मिला ताईंचं खरोखर अख्ख्या महाराष्ट्रामधल्या चौदा देशात खरोखर ताईनं मागणं येऊन जी कमबॅक जे केला, खरोखर आज बैल जी बैलांनी किंमत ज्या होत्या खरोखर गोरगरिबासनी ज्या किमती भेटल्या खरोखर ताईमुळे भेटल्या. का तर ताई जेव्हापासून बैलगाडी क्षेत्रामध्ये आल्या आपण बघत आलोय कुठल्याही बैल मालकाला किंवा कुठल्याही बैल मालका किंवा असू दे बैलगाडी क्षेत्र असो किंवा मैदान असो कुठल्याही, म्हणजे आज आपण असतो की आज सेलिब्रिटी झालोय कोण असतं, पण ताईंचं असं मन एवढं मोठं आहे की बोलू शकत नाही. ताईंची आज पहिलीच मुलाखत घेतली. परवाशी आज ताईंना भरपूर कमेंट झाल्या होत्या की नाव नव्हतं आमिर डांगेंचं, का तर आज मुलाखत घेतली नव्हती. का तर त्यादिवशी आपण ताबडतोब एक व्हिडिओ टाकला होता की ताई तुमचं मनापासून काय चुकलं असेल तर सॉरी. आज अं, काय सांगशील, आज हिंद केसरी मैदानामध्ये आज गुलालात आहे, काय सांगशील?
नाही, स- संघर्ष हा गुलालासाठीच चालला होता. जेव्हापासून राजा दावणीला आलाय संघर्ष कमी झालाय. राजानं खूप चांगलं क्षण दिले, तर कंटिन्यू गुलालात आहे. राजाचा हा हिंद केसरीचा तिसरा गुलाल आहे. मला वाटतंय आमची खरेदी झाली आहे वीस जूनला. एकवीसला गुलालात राहिला, बावीसला राहिला ना आज अकराला पण गुलालात राहिलाय.
ताई हिंद केसरी गुलाल अंगावीनं काय महत्व, काय खुशी असते?
सांगते का, ही संघर्ष गुलालासाठीच होता आणि ते यश प्राप्त झालं ह्याच्यापेक्षा वेगळं काही सुखच नाही. ज्याच्यासाठी जे चाललं होतं ते मिळायला लागलंय, मग अजून काय आनंद पाहिजे.
ताई आज अं, आपण प्रत्येक युट्यूबमध्ये आज व्हिडिओ बनवत आज मोठे मोठे खरेदी होत्यात आणि खरोखरच तुम्ही आज बैलगाडी क्षेत्रामध्ये एवढं उंचावर आणलंय आणि गोरगरिबासनी तुम्ही प्राधान्य दिले, काय सांगशील?
नाही, माझी पण म- म्हणणं आहे की स- म- मोठ्या लोकांनी यावं ह्या क्षेत्राकडं, गोरगरिबांच्या नंदीला चांगली किंमत देऊन खरेदी करावं. का प्रत्येकाला प्रत्येक क्षेत्रात ते ते देवानं दिलेलं आहे. आम्ही बिझनेसमध्ये टॉपला असलो तर जे नंदी घडवतात ते त्यांनीच घडवू जाणं, ते नंदी मी नाही घडवू शकत. त्यामुळं मला असं म्हणायचं आहे की मोठ्या लोकांनी यावं, ह्या क्षेत्राचा आनंद घ्यावा, गरिबाच्या नंदीला दोन रुपये जास्त वाढून मिळावेत आणि अजून चुरस निर्माण व्हावी ह्या क्षेत्रात जिंकायला.
ताई जेव्हा तुम्ही पहिला बैल घेतला होता आणि तेव्हा तुम्हाला खूप अडचणी आल्या पहिऱ्याला, का तर तुम्ही आज व्हिडिओ बघितलं की तुम्ही लय जणांनी कॉल केलं तुम्हाला पहिरं होत नव्हतं, काय तुम्ही आज पहिले संघटना कशी काढली?
हो. हो. सुरुवातीचा काळ खरोखर लय संघर्षाचा होता की जास्त अनुभव नव्हता एक, आणि लोकांनी फसवणूक खूप केली. पैसा सगळं काही नाही. नंतर हळूहळू हेच समजत गेलं की नाही, आपल्या दावणीला चांगला नंदी पाहिजे. नंदी दावणीला चांगला असेल तरच तुम्हाला यश आहे.
ताई पैसे घेऊन पण तुम्हाला पहिरं देता आलं नाही, ते काही लोकांनी पैसे घेतले पुन्हा ते पैसे बुडवता आले, काही काही लोकांनी सांगितले, काय सांगशील?
हां, दिले नाहीत काय. हो. सुरुवातीला खूप लोकांनी माझ्याकडनं ॲडव्हान्समध्ये पैसे घेतले, माझे पैसे बुडवले, बैल दिला नाही. काही काही मैदानात बैल माघारी आलेत बिना पळता की पैरकरी आला नाही म्हणून. मग त्यांनी सांगायचं आजी वारली, सुता काय, बैल झुपत नाही, अशी कारणं सुरुवातीला दिली. पण विनायक शेठ देशमुख एकदा फार्म हाऊस आपले बघायला आले आणि त्यांनी शेठजींना सांगितलं की वहिनी साहेबांचं खूप म्हणजे ह्या क्षेत्राकडे लय म्हणजे आवडीनं बघतात, तर तुम्ही एक चांगला नंदी घेऊन द्या त्यांना. शेठनी मग परिवर्तन केलं, म्हणले चला देऊया एक, तुमची आवड आहे तर देतो एक घेऊन.
तुम्हाला तुमचं पहिलं मैदान म्हणजे खरोखर आज बैलगाडी क्षेत्रामध्ये मला जे माझ्या बैलानं जेव्हापासून बैल घेतला ते कोणतं मैदान आहे की तुमच्या डोळ्यात अश्रू आलेत?
पेडगाव.
पेडगावचं.
हो.
काय तिथे होते तिथे पेडगावमध्ये?
म्हणजे एक अं, खुशीच अश्रू ते घरचा साज गुलालात राहिला. अर्जुन आणि राजा त्या एकवीस जूनच्या सुनील मोरेंच्या मैदानात पळाली. म्हणजे वाटलं चला, माझं माझी इच्छा होती माझा घरचा साज गुलालात राहावा, माझी माझा टांगा हिंद केसरी व्हावा, माझी दावण हिंद केसरी व्हावी, माझी बैल हिंद केसरी व्हावी. पण फुल नाही फुलाची पाकळी मिळाले, समाधानी आहे. राजा दावणीला आहे, अजून मोठी मोठी स्वप्न बघू शकत्या, पण एक नंबर करायचा आहे का तर करायचं हिंद केसरीचा.
ताई, मैदान आल्यापासून तुम्ही कितींदा हिंद केसरी गुलालात गेला?
हा चौथा गुलाल आहे.
चौथा. म्हणजे तुमच्या नाव.
हो, अर्जुनचा करार झाला तसं पुसेगावचं मैदान पडलं महिन्याच्यात, तिथं अर्जुनला घरणिकीच्या राजाबरोबरच आम्हाला सहा नंबरचा गुलाल भेटला पुसेगावला. आणि पेडगावला लागोपाठ दोन दिवस राहिलो, ओपनला पण आणि आदतला पण आपल्या राजानं. आणि आज हा चौथा गुलाल आहे.
आज जेव्हा दोन दोन बैल एका सीमेत येतात तेव्हा काय मनात काय विषय असतो असं?
आज सकाळी तसंच वाटलं की काय का ना, पण वेगळ्या वेगळ्या सेमीत यावी ती, आणि नशिबानं वेगळ्या सेमीत आली. पण बॅड लक आज अर्जुनचं होतं. अर्जुन आज टाकाटाकीत थोडा राहिला, पण आहे अर्जुन चांगलं क्षण देणार का तर देणार, त्याच्यात धमक आहे का तर आहे, पण पायऱ्या वाचून थोडं हे होतंय.
अर्जुन का तर अर्जुन आता खरोखरच आता मध्ये एक महिना दोन महिन्यात चांगला काळ गाजवला होता.
हो,
आणि अर्जुन बद्दल काय सांगशील, कसं म्हणजे?
अर्जुन माझं काळीज आहे, माझा सगळ्यात आवडता नंदी अर्जुन आहे. का तर अर्जुनमुळं सगळ्याला कळालं उर्मिला ताई कोण आहेत, त्यामुळे माझं अर्जुनवरचं प्रेम कधीच कमी होणार नाही. आता अर्जुनला मोठ्या पायऱ्यात मी सांगते विलास भाऊंना काढा, पण आपल्याकडे पैरं नसल्यामुळं विलास भाऊंचे थोडे पैरे चुकतात असं मी म्हणेन.
आजकाल लोक आता तुम्हाला कॉल येतात का पहिऱ्यासाठी?
हो, खूप येतात कॉल.
पण आता कसं म्हणजे पुढचं आता सोळा तारखेचं पुन्हा हिंद केसरी ह्याच फाटीवर मैदान असणार,
सो सोळा तारखेला घरची गाडी पळणार आहे, ही अगोदरच मी माझी डोक्यात ठेवलेलं होतं. आज पण मी म्हणत होती विलास भाऊंना जर चांगला पैरा होईना तर घरची गाडी पळवूया, पण विलास भाऊंनी ऐकलं नाही. जाऊ द्या म्हटलं काय असेल ते असेल, पण सतराला किंवा सोळाला पळाली तर घरची गाडीच पळणार आहे.
मग ते आदतला नाही तर ओपनला घरचीच गाडी पळणार.
बघूया राहुल पाटलांचं ऐकूया की बच्च्यात नाही काय खेळायचंय, मोठ्यात खेळूया, सोळालाच पळू.
<laughs> हा, सोळालाच बाय म्हणजे बच्च्यात खेळणं मजा नाही, पण राहुल आता म्हणलं यार.
हम्म. पण आमचा बच्चाच आहे अजून हं, त्यामुळे आमचा बच्चा आम्ही ओपनला खेळावा असं बघूया कसं होतंय अजून.
<laughs> खरोखर मित्रांनो, आज ताईला भेटलो सकाळ, ताई खाली होत्या, मी तिथं वर होतो, पण ताईला मी बघतो आज ताईची शंभर टक्के गाडी घ्यायची आणि पण तिथं झाली की आज ताईची भेट घ्यायची होती मला. खरोखर आज देवानं मला ताईला भेटवलं. म्हणजे क्षण आल्या ताईनं पण मेसेज केला होता, ताईच काय चुकलं असलं मला माफ करा. ताई म्हणले की लवकरच भेटूया, पण आज देवानं खरोखर भेट दिली.
नाही नाही काय
आज एवढा महाराष्ट्रानं मला प्रेम दिलं आणि खरोखर आज ताईंची आज किती तर नंदी, एक नंदीपेक्षा आज किती तर नंदी ताईंपाशी झाले. आणि खरोखर अर्जुन अर्जुन भरपूर स्पीडचा बैल आणि खरोखर ताईंचं नाव एवढं रोशन केलं त्या अर्जुन बैलानं केलं. आज दादा पण असतात सोबत आणि कसं असते मैदान आल्यावर काय नियोजन असते दादा?
अं, हे संघच असतात नेहमी मैदानात, ह्यांच्या सकट येत नाही कधी तर एखादं मैदान म्हणजे ह्यांच्या ह्याच्या म्हणजे हे नसताना होतं, शक्यतो असतात संघ, त्यांचं पाठबळ खूप चांगलं आहे, म्हणून तर मी आज इथपर्यंत आहे.
बघा मित्रांनो, एक साथीदार म्हणजे आज आपला साथीदार म्हणजे किती सपोर्ट आज किती तर आहेत. आज पहिला उर्मिला असते की आज खरोखर बैलासोबत आज त्यांच्या मालकासोबत मैदानात येतात, म्हणजे आज त्यांना कुठलीशी नाही की आज तू कर मी तुझ्या सोबत आहे, म्हणजे असं प्रत्येक बैल मालकांना सोबत घातलं का तर ही सगळ्यांचा खेळ आहे. आज हा खेळ उंचावर नेला पाहिजे. आज खेळ मैत्रीपूर्व लढा, जर दुसरी जर मैत्री करायचा हार जीत असते आहे, बरोबर आहे.
नाही, बरोबर आहे, हारजीत होणार, कोण अमरपट्टा घेऊन जन्माला आलेला नाही.
आज
पण कसं शब्द प्रामाणिक राहिले पाहिजेत, शब्द दिला तर पाळला पाहिजे, ही माझं हे तत्व आहे की मी बैलगाडी क्षेत्राला दाखवून देणार आहे की उर्मिला ते कधी शब्द बदलत नाही. शेवटी गटाला का घरी यायचं होईना, पण शब्द पाळायचा का तर पाळायचा. मी राहुल पाटलांच्या मागे मी चालवणार ते.
काय चांगल्या चांगल्या गाड्या आपल्या गटाला मारून जातात, लोक काय म्हणतात चांगल्या गटात नाही पळायचं, हलक्या गटात पळायचं. कधी असं वाटलंय का आज
मी तर सगळ्यांना आवाहन करते की बैलगाडी संघटनेला हिंद केसरी जे मैदान आहे तिथं एकच पावती एका गाडीला द्या तुम्ही. पेडगावला सुनील मोरेंनी केलं तसं, मग त्यात नाही हिंद केसरी होऊ द्या ना, येऊ द्या पुढं. गट चुकून कोण पण काही साधे मैदान पण खेळतात, तसं नाही झालं पाहिजे असं माझी पण माझं पण म्हणणं आहे.
म्हणजे एक तुमचं आव्हान आहे की जी हिंद केसरी पेडगावला माहिती आहे, एका मालकाची एकच चिठ्ठी, जी दोन बैल एकाच एकच पाहिजे परत, मग ते किती बी गाड्या जमवून देईल.
एक एका गाडीची एकच पावती पाहिजे. हो, दोनशे जमू द्या नाही तर चारशे जमू द्या, की जो जिथं येईल तिथं पळूनच मग हिंद केसरी व्हावं. का तर हे हिंद केसरी लय मोठं भ- किताब आहे, त्यासाठी तुमचं काहीतरी नियम पण पाहिजेत. नाहीतर मग काय किती पण चार, आज माझ्या पाच पावत्या होत्या ना,
आज पाच ताई एका मैदानात आता तुमची बैल टोटल एक किती बैल टोटल तुमचे
पाच सहा बैल बैल दावणीला आहेत. पण बापू आंबेकर माझे म्हणजे चांगले मार्गदर्शक माझे बंधू आहेत, ते मला म्हणले ताई ही तर मोठे आहेत, काय आपलं शिजणार नाही, म्हणून दुसरी दोन तीन बैल दावणीलाच ठेवली आणि आज सगळं लक्ष अर्जुन आणि राजावरच केंद्रित केलं.
आज ताई काय बदल केला पाहिजे? काय तुमच्या अचानक आज तुम्हाला ते असं वाटतं की आज बैलगाडी संघटना सांगा की एवढा एक बदल केला पाहिजे की आणि चांगले दिवस बैलगाडी मालकांना येतील?
नाही, मी आता सध्या तर हेच सांगेन की हिंदकेसरी मैदानाला एकच पावती असावी. मग आता पाच सात आपले हिंदकेसरी मैदान आहेत, एका गाडीला एकच पावती, हा तर नियम तुम्ही अगोदर करा. बाकी बऱ्यापैकी क्षेत्र सुधरत चाललंय, चांगलं आहे.
ताई असं होते की आज कडेला गाडी येते आणि पब्लिकमुळं जे फेड फडाला जो असतो पब्लिक बैल भेट असतो आणि गाडी लागणार आहे आणि गाडी फॉल होत्या आणि तोंडाला गाडी लागून तरी फॉल होत्या, तो निकाल दिला पाहिजे का नाही दिला पाहिजे? काय बदल केला पाहिजे?
मला म्हणायचं पुढे जे वीस पंचवीस फूट आहे रान राहतंय का नाही निकालाचं, तिथं त्यांनी ते नियम बदलावेत. का तर आज बघा पाखरेची गाडी त्यामुळे मार खाल्ला. आमचे म्हणजे घनिष्ठ संबंध आहेत आबांशी, पण पळला आणि एक टांग्यानं गाडी ती पुढं पळाली आणि माणसं म्हणजे पब्लिकमुळे ती गाडी लॉबी झाली, भोजले.
आज आज
तसं नाही व्हाय पाहिजे. एक तुम्ही एक मापदंड करा, जे पुढची पट्टी आहे का नाही तिथून एक वीस पंचवीस लांब नाही ठेवायची, वीस पंचवीस फूटच्या पुढे जर एक काय तर तुम आता बिनजोडला तुमचा
त्याच्यापेक्षा लांब ठेवा.
हा देवदेव असतो
कसा देवधोंडा असतो तसा काहीतरी ठेवा एक पंचवीस फुटावर, त्याच्या पुढे जर गाडी लॉबी झाली तर तुम्ही त्याला निकाल द्या, असं मला म्हणायचं आहे.
काय काय निकाल घेते ती आणि आपलं चाक दुसऱ्या तासात जाते आणि त्याला निकाल भेटत नाही, म्हणजे तो निकाल एक ब- एक बदलला पाहिजे, तो निकाल दिला पाहिजे रिक्षामध्ये.
नाही काय असेल ते मी म्हणते पुढच्या वीस पंचवीस फुटातलं, बाकी संघटनेचं चांगलं आहे. तुम्ही लॉबीच्या बाहेर गेला तर तुमची गाडी बाद तर बादच, पण पुढचे पंचवीस फूट मी का म्हणते की पब्लिकमुळे गाडीचं नुकसान होतंय त्यासाठी.
बरोबर. आज पब्लिक, आज पेडगावला तुफानी पब्लिक होतं, किती तर गाड्यांचं हे झालं.
हो.
आणि खरोखर ते मैदान असं आहे की खरोखर चौदा दिवसात ते मैदान पुसेगाव मैदान सगळं हिंद केसरी ओरिजिनल मैदान केलं.
नाही झालं.
पण त्या मैदानाबद्दल काय सांगायचं, एवढा असं यंदा तुफानी पब्लिक होता आणि त्यांनी एवढा नेम घेतला की एकच जे दोन बैलाची फोटो आहे ती ती एकच चिठ्ठी आणि ते एकच मालक.
बरं. सुनील मोरेंना मांडलं पाहिजे का तर मांडलं पाहिजे. खूप चांगला निर्णय घेऊन त्यांनी एक दाखवून दिलं बैलगाडी क्षेत्राला की एक हजार गाडी जमा झाली, एक हजार गाडी पळली, तिथं एका गाडीला एकच पावती दिली. बैलगाडी मालकांचे चार रुपये वाचले. जो जिथं येतोय तिथं पळायला लागला, चांगलं झालं ना. त्यातनं जी खरा म- पण म- हे येऊन पैलवान पुढे निघाला ना, तर ती खरा पैलवान म्हणायचा. तुम्ही आज गट चुकवून परत सेमीला येतायच की घरी. गटापासून सुरुवात होऊ द्या ना, एखाद्याचा गरीबाचा नंदी येईल उजेडात. त्यामुळं
आज खरोखर ताईनं खरोखर म्हणजे आज ताई बोलल्या, आज ताईचं खूप बरं वाटलं. आणि ताई आपल्या चॅनलला तुमची पहिलीच मुलाखत आणि मला दोन शब्द तुम्ही बोलायला दिलं, तुमचं मनापासून धन्यवाद. आणि असंच कायम प्रेम ठेवा आणि असंच प्रत्येक वेळी कधी बी.
मीच तुमचं शंभर टक्के.
आज मित्रांनो आज बैलगाडी क्षेत्र बघा, म्हणजे आज आपले चांगले चांगले युट्यूबर्सने दिवस आले, ड्रायव्हर्सने दिवस आले, जे धंदावाले ते दिवस आले, म्हणजे बैलगाडी क्षेत्र कुठं ना कुठं नेले. ताई एक एक तुम्हाला लास्ट प्रश्न विचारतो ताई, जेव्हा तुम्ही मैदानात येत जेव्हा उतरायचं आहे तेव्हा किती मोठा विचार केला होता की आज आपल्याला बैलगाडी क्षेत्रामध्ये उतरायचं?
नाही, मला वाटत नव्हतं मी एवढ्या उंचावर येईन सुरुवातीला. सुरुवात आमची लय छोटी झाली आहे. दहा बारा मैदान आम्हाला गटच निघाले नाहीत. पण परत मोठ्यांचं मार्गदर्शन येत गेलं की नाही बाबा, त्या ताकदीचा नंदी पाहिजे तुमच्याकडे. ज्या वेळेला विनायक दादा म्हणले शेटजींना की नाही वहिनी साहेबांना एक चांगला ताकदीचा नंदी घेऊन द्या, तरच हे क्षेत्रात टिकण्यासारखं आहे. खूप अनुभव येत गेलं. अं, एवढं वाटलं नव्हतं एवढं म्हणजे बैलगाडी क्षेत्र प्रेम देईल, भरभरून दिलं. मी ऋणी आहे बैलगाडी क्षेत्राची. एवढी सगळी लोकं कमवली मी.
बस अजून काय पाहिजे? आज क्या माणसं आज ताईंचं नाव आहे, अख्ख्या चौदाशे नाव जातं मित्रांनो.
बस.
खरोखरच म्हणजे आज युट्यूब सारखे आज मुलाखत आहे, म्हणजे काय कमवाय पाहिजे. बस आपण एक माणुसकी कमवली, आज गोरगरिबासने आपण जीवनदान दिलं. प्रत्येक बैल आज ताईसाहेब प्रत्येक मंदिराला वायदीला नाही म्हणतात, आज वायदीचा खूप प्रकार चालू आहे ताई.
हो.
बरं, कोण चाळीस हजार, कोण पन्नास हजार, कोण तीन लाख वायदी म्हणते, काय सांगशील वायदीबद्दल जरा?
हो, लाखात. ॲक्च्युली माझं तर म्हणणं आहे खरं, आपण ह्या नादात कसं नादासाठी ह्या खेळात आलोय, तर हे नादासारखंच बघा, तुम्ही बिझनेस बघू नका. हा ठीक आहे, जो गरीब आहे त्याला एक दोन मैदान तुम्ही घ्या, तुमचा खर्च निघायपुरता. पण मला तर म्हणायचं आहे वायदीच्या मी खिलाफच आहे ना, द्यायच्या पण आणि घ्यायच्या पण. पण मी सुरुवातीला माझ्याकडे नंदी नव्हते, मी दिले. आता माझ्या दावणीला चांगले नंदी आले तर मला सांगायचं म्हणजे मला पार्टनर असे भेटलेत कंदूरचे दादा, की पहिला शब्द दादांचा ते होता, सोडा आम्ही काय, आम्ही आपलं म्हणजे पोट भरलेली माणसं आहे. पण दादा तसं मिडल क्लासच आहेत. पण दादांची सुद्धा कधी अपेक्षा किंवा इच्छा झाली नाही की वायदी घ्यावी. दादांनी सुरुवातीला सांगितलं ना वायदी घ्यायची ना वायदी द्यायची, तसं असेल तर बैठकीला बसा, नाहीतर मग आपला व्यवहार होणार नाही. मी खरोखर दादांना खूप ऋणी मानते, मग त्यांची ऋणी आहे मी की एवढा चांगला त्यांनी निर्णय घेतला.
बघा मित्रांनो, बस अशा ताई करतो आपल्या आई गत आहेत आणि आईनं खरोखर आज आपल्या चॅनलला दोन शब्द बोलल्या. ताई तुमचं मनापासून धन्यवाद.
Thank you.
ऐकू.